नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं ॐकार समृद्धी मराठी ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला म्हणजे मला औषध लावतं एक, हे दात ठणकत आहेत त्याच्यामुळं औषध लावत आहे मला, ते काढायला चालू आहे औषध. त्याचं झाडाचं नाव आहे त्या बिवल्याचं झाड. तुम्हाला काय मित्रांना माहीत असेल बिवल्याचं झाड. तर तिकडे चालू आहे मी आता, इकडं शेतात तशी आमच्या बऱ्याच अडचणीमध्ये आहे, तिकडं चालू आहे. तर मी ते औषध कसं कसं काढायचं, काय उपयोग करायचा. पहिला जवळजवळ 5-6 वर्षापूर्वी माझं दात ठणकत होतं, म्हणजे डायरेक्ट लय दुखायचं. दाढदुखी म्हणतात ते वेगळे आजार आणि हा वेगळा ठणकायला लागलो. तर त्या झाडाचं कसं चिक निघतोय म्हणजे डायरेक्ट याच्यासारखा रक्तच डायरेक्ट राहत दिसतंय, असा त्याचा कलर आहे त्या चिखाचा. तर मी आता तिकडं चालू आहे. हे आता बऱ्याच अडचणीमधून मला जायला लागणार आहे. टणटण्यात इथं लय टणटण्यात बऱ्याच जणांना माहीतच असतील. हा पहा इथं टणटण्यात. तर कसं तरी जातो. व्हिडिओ मात्र पाहायला विसरू नका. हा पहा, मला लय अडचणीमधून जायला लागत आहे. तर चालू आहे. तर कसा कसा वापर करायचा मित्रांनो, तुम्ही पण पहा करून. हे झाड म्हणजे लय दुर्मिळ झालेत आता. पहिले बरेच होतं, पण आता झाडच नाही राहिले. हे आमच्या शेतात आहे ते अडचणीमध्ये म्हणून राहिले. पहा इथं नाही मी जाणार आहे. एकदम <clears throat> आडवा लय आडवाला झाड आहे, त्याच्यामुळं लय हळूहळू जायला लागणार आहे मला. तिची सालं मी नेणार आहे घरी, ती भाजून अशी वाळवून भाजून पावडर करून ठेवायला ते, आणि मग अशी मशेरीसारखी लावायची. मग आता पहिल्यांदा मी हे लावणार आहे, तिचा झाडाचा चिक लावणार आहे. ते चिकही पण चांगला आणि हे चांगलं एकदम. त्याची ती साल नेणार आहे मी, ती वाळून आणि चुलीत मोजून ठेवणार आहे म्हणजे. तर आता इथं जवळचे हे झाड, त्याचा पाला पण दाखवणार आहे कसा राहतं इथे पाला त्या झाडाचा, म्हणजे तुम्हाला कुठं दिसला तर उपयोग करायला. लय अडचणीतून मी चालू आहे, त्याच्यामुळं काटे तिथं लय.
हा इथंच जवळ झाड आहे, तर लगेच पोचल. लवकर गेलो असतो बरं, हे अडचण जास्त आहे ना, त्याच्यामुळं मला उतरता येत नाही खाली. टणटण्यान करगुंदीन काटं त्याच्यातन. तर मला कसं जावं काय समजत नाही, एवढ्या अडचणी. आता मी बसून चालू आहे डायरेक्ट आता. खालच्या साईडनं तर खालच्या साईड नाही, डायरेक्ट वाटच नाही. एवढा जंगल माजून जायले ह्या. जंगल म्हणजे हे लय अडचणीचा रान आहे. आता फायनली मी पोहोचलोय बिवल्याच्या झाडापाशीच. हाय इथं खाली, हे दाखवणार आहे मी. साल काढून नेली पहिली, आता नाही काढली कोणी, उन्हाळ्यातच काढली कोणतरी. कोयता मी आणलाय बरोबर. हे पहा मित्रांनो, हे झाड आहे बिवल्याचं. हे झाड असं राहतंय. त्याचा मी वर खाली तर पाला नाही, वर चढून पाला पण दाखवणार आहे इथं वर जाऊन. तर पाला आहे, बराच पाला आहे, मी वर जाऊन दाखवणार आहे. थांबा, आता वर चढतो आणि खाली पाला आणतो तोडून दाखवायला. हा पहा मित्रांनो, त्या झाडाचा, बिवल्याच्या झाडाचा हा पाला आहे. पहा, असा राहतो पाला. हे पहा, असा राहतो पाला. झाड ओळखायचं ठरलं तर असा राहतो पाला. पाहून घ्या. हा पहा, असा राहतो. मग आता मी त्याचं कोयता आणलाय ना, कोयत्यानं हे काढणार आहे, त्याचं चिक काढणार आहे. पहा मित्रांनो, कसा चिक निघतो ते पण दाखवणार आहे. ही साल खाली पडली ना, ही पण घेऊन जाणार आहे. साल उपयोग पडते, पुन्हा पुन्हा यायला ना इथं लय अडचणी. आता पहा कसं हे निघत आहे पहा. आता डायरेक्ट रक्तासारखं लाल एकदम येईल, रक्त जसं असं येईल. पहा, सुरुवात झाली मित्रांनो याला. तर पहा, पहा मित्रांनो, तर हे असं त्याचं चिक निघत आहे, पार डायरेक्ट रक्तच हे असं निघत आहे. दिसतंय ना? हे दिसत आहे, हे डायरेक्ट रक्तच एवढं हे असं ते चिक राहतं त्या झाडाचं. तर मी ते काढून घेणार आहे. एक साल गेली बारीकशी.
हे पहा, हे कोणी म्हणवलं, हे माझं बोटच कापलं आहे डायरेक्ट. हे बोटच कापलं आहे. हे मी तुमच्यासमोर काढून दाखवतो. हे काय फरक आहे रक्तात आणि याच्यात? मग ते काय करायचं, असं आहे ना, असं दाताला लावायचं, म्हणजे दात हालत असतील, ठणकत असतील तर. हे खालचे दात ठणकत आहेत. हे पहा आता, पहा पहा मित्रांनो, वाटत आहे ना हे डायरेक्ट रक्तच. हे पहा, हे. जरा तुरट लागत आहे, पण काय नाही. हे रक्तच. हे आता मी त्याची साल पण घेणार आहे, ती आपण तोडले मी ती. हे पहा, त्या साला ते चिक माखले, पहा बरं, आहे ना रक्त, डायरेक्ट रक्तच. तर ह्या झाडाचं नाव काय आहे? बिवला. हे याचा उपयोग असा करायचा ना. आता पुसून घेतो आणि दाखवतो पुन्हा. पहा आता मित्रांनो, हे दिसलं ना? तुम्हाला पाला पण दाखवला ना. आता मी ही साल कशा घरी घेणार आहे घरी. मित्रांनो, घ्या पाहून पुन्हा एकदा हे, हा पाला. तर हे झाड आहे बिवल्याचं. याचा उपयोग असा करायचा, तुम्हाला सांगितलं अशा प्रकारे. म्हणजे कसंही दात ठणकत असतील, हलत असतील, तर एकदम फरक पडतो त्याच्यावर.
चला थांबूया मित्रांनो इथंच. हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला <clears throat> मिळतील. तर थांबूया इथंच. धन्यवाद.